परेड, सावधान. परेड, सावधान. आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान शाळा निर्माण करूया. आपण सारे मिळून अशी शाळा आणि अर्थपूर्ण वाचन, हेतुपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात विद्यार्थी राहतील. अशा प्रकारे आरोग्यदायी आणि आनंददायी शिक्षण देऊन निपुण बालक घडविण्याची.